तमाशा क्षेत्रात जायचं म्हणजे कसं झालं, <clears throat> परिस्थितीनुसार गेलो आम्ही तमाशात. आता परिस्थिती त्यावेळेला आमची बेकार, आम्हाला जमीन वगैरे काय नाही. वडील आम्हाला लहानपणी असताना टाकून गेलेलं. आमच्या लोकांच्या रोजगाराला जायचे, त्या मालकानं जे काय आपल्याला जेवण दिलं असेल ते आमच्या आई खात नव्हती, ते आम्हाला आणायचे मुलांसाठी, असं होत होतं. त्यामुळं म्हणलं आता आपण काय तरी केलं पाहिजे.
आता तुमची घरची परिस्थिती बेताची होती.
होय.
मग तुम्हाला आता तुमचं लग्न, त्यानंतर मुलं वगैरे, आता काही मुलं आहेत का?
माझं मन कसं आहे सांगू का, ज्यावेळेला तमाशात गेलो त्यावेळेला आमच्या आई म्हणलं आता मुलगा काय आपल्या हाताला लागत नाही, याचं लग्न केल्यावर निदान आपल्याजवळ राहील. काय मी काय करायचं, मी घरातलं आमच्या आणि ते रोजगाराची बाजरी वगैरे काय दाणं आणलेलं असायचं का नाही, मी आई बा कामाला गेली का सगळं गोंधळायचं, तमाशवाल्याचे देऊन जायचो आणि शिकायसाठी काय असं घडत.
हो हो हो.
मग आमच्या आईने काय केलं, पोरगं तमाशात जातंय, वाईट वळण लागतंय म्हणून लवकर लग्न केलं. लग्न केलं पण मी ते काय केलं, मला कलाच अवगत घ्यायची होती, कलाच मला शिकायची होती, करायचं सोंगाड्याचंच काम करायचं असं मी निश्चय केला होता. म्हणून ते त्यांच्यात ते शिकूशाचं प्रथम मी काम केलं.